नमस्कार, मी पाटलो पाटील, Bamboo Maha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इचलकरंजी रोटरी क्लब ऑफ सेंट्रल मध्ये ए. एस. पाटील यांचे जे भाषण झाले पाणी आणि प्रदूषण या विषयावर, त्याचा दुसरा भाग आपण इथे पाहत आहोत.
प्रश्न आहे. आज जे मिनरल वॉटर म्हणून म्हणतोय की नाही, ऐंशी पी पी एम टोटल फक्त ते क्षार आहेत त्यात. आपल्याला शरीराला पाहिजे अडीचशे, मग ऐंशी पी पी एमचं असलं तर ते बाटलीतलं पाणी पिताना जरा चविष्ट बरं वाटतंय. दुसरं जर आता दोनशे पी पी एम आणि दो दीडशे दोनशे पी पी एमचं पाणी जर आर ओमध्ये कोण भरला, पाणी बरोबर नाही ते. कारण आम्ही ठरवलं कशावर, चवीवर ठरवलं. आपल्या शरीराला दररोज किती क्षार पाहिजेत हे काहीतरी ठरलेलं आहे. तर हे आर ओ वॉटरचं आज जे जाहिरात चाललं आहे बरोबर आहे की की पिण्यास अयोग्य आहे, की ते ऐंशी पी पी एमला आलाय तुम्ही. मग आता तुम्ही म्हणणार प्यायचं काय?
आणि केंगन वॉटर आलं ते काय विषय आहे?
सगळं आता सगळ्या कंपन्या, कोणा कंपन्याशी मी बोलत नाही, कसं होतंय
केंगन वॉटर हे त्याच्या आरओच्या पण पलीकडचं असल्याबद्दल ते
हां, मग आता लोकांना काय, त्यांनी काय सांगितलंय की हेवी मेटल्स नको, मान्य आहे मला, म्हणजे काय आहे, कॅडमियम आहे, क्रोमियम आहे, हे घटक जर त्या पाण्यामधनं येत असतील तर आम्हाला आरोग्याला धोकादायक आहे, ते नको. परंतु जे चालणारे आहेत, मग ते कॅल्शियम असेल, सोडियम, आपण मीठ जसं खातो, सोडियम असेल, क्लोराईड असेल, हे जर घटक असतील तर आपल्याला पाणी चालतंय. त्याची तरी लेवल करून एक अडीचशे पी पी एमचं पाणी विकायचं काम करावं. परंतु आता ते विषय जर झाला तर त्याचा पाण्याचा खप होणार नाही आणि तो काय तो धंदा करायला मग म्हणजे पाण्याचा खप माझा होण्यासाठी मी करायलो आहे. ऐंशी पी पी एम म्हणजे बेस्ट आहे ना मग, तर ते आज
दीडशेच्या पुढे दीडशेच्या पुढे गेलं तर ते एकशे वीस रुपये लिटर पडते का ते?
पण मग आता कॉस्ट, आता कसं आहे माहिती आहे काय, कॉस्ट जर गेला का नाही, आपण काय कमी नाही, गरीब नाही, काय नाही, आपण ह्यात ठराविक मंडळी भयंकर श्रीमंत आहे, मला सगळं माहिती आहे. कारण इथे मी आज बरीच वर्षे कबनूरला राहतोय, बऱ्याच मंडळींना बघतोय इथनं, अत्यंत श्रीमंत आपण आहोत.
या संबंधीचं अतिशय मोलाचं आणि आपल्या सर्वांना उपयुक्त अशी माहिती दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे विशेष आभार मानतो. संस्था कार्य करत असते आणि तुमच्यासारख्यांच्या मार्गदर्शनातूनच आम्ही तो विचार समाजामध्ये रुजवायचा प्रयत्न करतो. या माध्यमातून तुम्ही आम्हाला एक नवीन विचारधारा दिली, एक विचारसरणीमध्ये आमचा बदल केला. त्याचबरोबर आमच्या काही रोटरियन्सनी आपणाला प्रश्न विचारले, त्यामध्ये यंत्रणा आणि त्याचं कार्य कसं चालतं यावरती आपण उहापोह न करता शेतकऱ्याला किंवा आपण सर्व जागरूक नागरिक यांना त्या संबंधीची माहिती नसते आणि आपण पाणी गोड कसं होईल त्या बेसिसवर चवीवरती आपण कुठल्याही फूडचं मूल्यमापन करतो.
या संबंधीचं मार्गदर्शन केलं. मला मगाशी तुम्ही आरोग्याच्या दृष्टिकोनातून एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर करू शकतो, पण भाजीपाला आणि खरेदी करताना बार्गेनिंग केल्याशिवाय आपण घेत नाही. त्याचं आरोग्याच्या दृष्टीनं किती महत्त्व आहे याचा अभ्यास न करता कुठल्या टपरीवर किंवा कुठल्या बुट्टीमध्ये आपल्याला स्वस्त मिळेल भाजी याचा आपण मार्केटवर सर्वे करून त्या भाज्या खरेदी करतो, ही खरोखर कितपत आपण प्रगत झालो आहे हे विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आजच्या या विकली मीटिंगमध्ये आपण येऊन जे मार्गदर्शन केलं त्या.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा.